नमस्ते, मी उज्ज्वला गाडेकर, उपविभागीय अधिकारी माण खटाव तथा मतदार नोंदणी अधिकारी दोनशे अठ्ठावन्न माण विधानसभा, आपल्याला नम्र आव्हान करू इच्छिते की माण व खटाव तालुक्यातील सर्व ग्रामस्थांनी बी एल ओ, पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवक, कोतवाल तसेच जे राजकीय पक्षाचे पॉलिटिकल एजंट नेमलेले आहेत त्यांमार्फत मतदार नोंदणी अभियान सुरू आहे. गावातील प्रत्येक ग्रामस्थांनी तसेच जागरूक नागरिकांनी आपल्या गावातील ज्यांचे वय वर्ष अठरा वर्ष पूर्ण आहे त्यांचे फॉर्म नंबर सहा भरण्यात येऊन आम्हाला सहकार्य करावे. तसेच ज्या व्यक्ती मयत आहेत, कायमस्वरूपी स्थलांतरित आहेत किंवा विवाहित होऊन दुसऱ्या गावी वास्तव्यास आहेत अशा व्यक्तींचे फॉर्म नंबर सात भरून घेण्यात यावे ही नम्र विनंती. दोन्ही तालुक्यातील ग्रा सर्व ग्रामस्थ, सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी या अभियानात आम्हाला नक्कीच सहकार्य करतील अशी मला खात्री आहे. धन्यवाद.
आपला आवाज न्यूज नेटवर्क, संदीप जठार, गोंदवले.
रथाच्या पुढं भंडाऱ्याची मनोभावे.